नमस्कार, आपण पाहतो आहोत Yug Badal News Marathi. चालक संघटनांशी चर्चा करूनच केंद्र शासन कायद्याबाबत निर्णय घेणार. वाहन चालकांनी संप मागे घ्यावा, जिल्हाधिकारी अजित कुंभार. नवीन हिट अँड रन कायदा अद्याप लागू झाला नसून त्याची अंमलबजावणी सुरू झालेली नाही. विविध संघटनांशी चर्चा केल्यानंतरच या कायद्याच्या अंमलबजावणीबाबत निर्णय घेण्यात येणार असल्याचे केंद्र शासनाने स्पष्ट केले आहे. त्यामुळे अकोला जिल्ह्यातील विविध वाहतूक संघटना तसेच चालक यांनी आंदोलन व संप त्वरित मागे घ्यावा आणि जिल्ह्यातील वाहतूक सुरळीत ठेवावी असे आवाहन जिल्हाधिकारी अजित कुंभार यांनी आज येथे केले. जिल्ह्यामध्ये पेट्रोल, अन्नधान्य आदी अत्यावश्यक वस्तूंची वाहतूक सुरू राहण्यासाठी प्रशासन प्रयत्न करत आहे. त्यात कोणी अडथळा निर्माण करण्याचा प्रयत्न केल्यास त्यांच्यावर फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल करण्यात येतील, असा इशाराही जिल्हाधिकाऱ्यांनी दिला.
नमस्कार, मी अजित कुंभार, जिल्हाधिकारी अकोला. नवीन हिट अँड रन कायद्याच्या विरोधात अकोला जिल्ह्यामध्ये विविध वाहतूक संघटना तसेच चालक यांच्यातर्फे आंदोलन सुरू आहे. यामध्ये मी सर्वांना सांगू इच्छितो की नवीन हिट अँड रन कायदा हा लागू झालेला नाही, तसेच याची अंमलबजावणी अजूनही सुरू झालेली नाही आहे. केंद्र शासनाने याबाबत स्पष्ट केलेलं आहे की विविध संघटना, चालक यांच्याशी चर्चा केल्यानंतरच या कायद्याच्या अंमलबजावणीबाबत निर्णय घेण्यात येईल. त्यामुळे मी आपणा सर्वांना आवाहन करतो की आपण आपले आंदोलन, आपला संप त्वरित मागे घ्यावा आणि अकोला जिल्ह्यातील वाहतूक सुरळीत चालू द्यावी. त्यासोबतच जिल्ह्यामध्ये अत्यावश्यक वस्तू जसे की इंधन, गॅस, डिझेल, पेट्रोल यासोबतच अन्नधान्याची वाहतूक योग्य प्रकारे सुरू राहण्यासाठी जिल्हा प्रशासन योग्य तऱ्हेच्या उपाययोजना करत आहे. या वाहतुकीमध्ये जर कोणी जाणीवपूर्वक अडथळा आणण्याचा प्रयत्न करत असेल तर जिल्हा प्रशासन याविषयी कडक कारवाई करेल. जिल्हा प्रशासनाकडून, पोलीस दलाकडून यावरती फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल करण्यात येतील. त्यामुळे अत्यावश्यक वस्तूंच्या वाहतुकीस कोणीही अडथळा निर्माण करू नये. तसेच जे चालक, जे वाहक या कामामध्ये प्रशासनासोबत आहेत, अत्यावश्यक वस्तूंची वाहतूक करण्यामध्ये ते योग्य प्रकारची मदत करू इच्छितात, वाहनं चालवू इच्छितात, त्यांनी आपली वाहनं रस्त्यावरती आणून योग्य प्रकारे ती वाहतूक सुरळीत चालू राहील याची दक्षता घ्यावी. प्रशासन आपल्या पूर्णतः पाठीशी असून कोणत्याही प्रकारच्या अनुचित घटना जिल्ह्यामध्ये होता कामा नये यासाठी आम्ही आवश्यक ती खबरदारी घेतलेली आहे. यासोबतच जिल्ह्यामधील इतर नागरिकांना देखील मी आवाहन करतो की आपल्या जिल्ह्यामध्ये अत्यावश्यक वस्तूंची कोणतीही अडचण नसून पेट्रोल, डिझेल याच्या पर्याप्त साठा आपल्याकडे उपलब्ध आहे आणि ही वाहतूक सुरळीत करण्यासाठी आम्ही आवश्यक त्या सर्व उपाययोजना करत असून ही वाहतूक सुरळीत होत आहे.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.